रामकृष्ण हरी. आजचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित झालेला आहे की संपूर्ण भारतच नव्हे तर विश्व हे आनंदात असताना या आनंदामध्ये दुःखाचं विरजन टाकण्याचं कार्य काही राजकीय नेते आपल्या प्रसिद्धीसाठी, याला सुप्रसिद्धी म्हणायची का कुप्रसिद्धी म्हणायची, हे आम्हा महाराजांचं कार्य नाही, हे शासनाचं कार्य आहे. पण या ठिकाणी ज्या भारतामध्ये आपण प्रभू रामचंद्राला साक्षात परमेश्वर आपण मानतो, संपूर्ण हिंदुस्थान हे मानतं आणि त्याच भगवान श्री रामप्रभूला मांसाहारी होते हे म्हणणं किती गलत आहे. आणि अशा लोकांनाच आणि मोठ्या पदावर नेऊन आपलेच लोक बसवितात, हीच फार मोठी शोकांतिका आहे. म्हणून साधू संतांनी विचार करायला सांगितलेले आहेत, सारासार विचार करावा. अरे ज्या लोकांना स्वतःचं कळत नाही, आम्ही काय करीत आहोत, काय बोलीत आहोत हे कळत नाही, स्वतःच्या भविष्याची चिंता सोडा, स्वतःच्या कुटुंबाची चिंता सोडा, स्वतःच्या देशाची सोडा, देवाची सुद्धा या ठिकाणी हे लोक चिंता म्हणजे भय यांना वाटत नाही. मग काय म्हणायचं अशा प्रवृत्तींना? बरेच ग्रंथ, रामायण, महाभारत हे महाकाव्य आहेत. आपल्या भारत देशाची ही आस्था आहे आणि या आस्थेवरच घाला काही राजकीय मंडळी घालत आहेत. हा आमचा विषय नाही, हा प्रशासनाचा विषय आहे. ज्या लोकांनी शांतता भंग करण्याचे या ठिकाणी बोलत आहेत, समाजामध्ये देशामध्ये शांतता टिकून राहिली पाहिजे याचा विचार नेते लोकांनी करायला पाहिजे, प्रशासनाने करायला पाहिजे. प्रशासन आणि व्यवस्था हे करेल हा त्यांचा भाग आहे. पण बऱ्याच या ठिकाणी प्रभू रामचंद्राचे जे भक्त आहेत महाराज मंडळी, त्या सर्वांनी मला एक लेखक, कवी आणि संत पुराण ग्रंथकार म्हणून मला प्रश्न विचारले. त्याबद्दल त्या प्रश्नाचे उत्तर म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला त्यांना उत्तर देत आहे. जगभरात ज्यांची आस्था आहे त्या आस्थेला ठेच पोहोचणे म्हणजे महाअपराध होय. बोलण्याच्या माध्यमातून किंवा कृतीच्या माध्यमातून आस्थेला ठेच पोहोचणे हे साधेसुधे अपराध नसून महाअपराध आहे. प्रभू रामचंद्र ज्यावेळेस वनवासाला निघाले त्यावेळेस त्यांनी पाणीसुद्धा पिलेले नाही. तर ज्यावेळेस भिल्ल वस्तीवर त्यांचा मुक्काम पडला आणि त्यावेळेस भिल्लांनी आग्रह केले जेवण करा म्हणून, त्यावेळेस प्रभू रामचंद्र तुळशी रामायणामध्ये हा प्रसंग आहे, फलाहार घेतले. भिल्लांनी विनंती केले प्रभू रामचंद्राला, हे भगवान रामचंद्र प्रभू, आणि तुम्ही आमच्या वस्तीवर आलात, गावामध्ये आलात आणि आमच्या वस्तीवरून तुम्ही उपाशी गेलो, एक घास सुद्धा जेवण केलो नाही असं लोक म्हणतील आणि हा ठपका आमच्या जमातीवर बसेल, तुम्ही थोडे का होईना जेवण करा, अशी आग्रहाची विनंती केल्यावर त्यावेळेस प्रभू रामचंद्र म्हणतात, आणि तुम्ही इतकी विनंती करीत आहात तर मी त्या विनंतीला मान करून फक्त फलाहार घेतो, मला रानातील फलाहार फळं आणा आणि मी ते सेवन करीन मोठ्या आनंदाने. आणि असा उल्लेख आलेला आहे वाल्मिकी रामायणामध्ये, भावार्थ रामायणामध्ये, तुळशी रामायणामध्ये कुठेही प्रभू रामचंद्राने मांसाहार केल्याचा उल्लेख नाही. म्हणून आणि हे लोक आता मांसाहारी आहेत असं सांगणं हे थोडं चुकीचं नाही, फार मोठी चूक आहे. बोलताना तारतम्य बाळगायला पाहिजे. म्हणून आपणाला लोक मोठ्या पदवीने मोठ्या गादीवर बसवलेले आहेत, पदावर बसवलेले आहेत, त्याचा विचार आपण करायला पाहिजे. नंतर खेद करून काही उपयोगाचं नाही. ही सुप्रसिद्धी होत नसून ही कुप्रसिद्धी प्रसिद्धी होते.
संपूर्ण भारत, भारतच नव्हे तर संपूर्ण विश्वामध्ये आज 550 वर्षाच्या नंतर ज्या हिंदुस्थानामध्ये हिंदूची देवता बंदिस्त होती आणि ती आज देवता 22 जानेवारीला आपल्या राजगादीवर बसण्यासाठी संपूर्ण भारत सज्ज झालेला आहे. भारतातील भक्त लोक सज्ज सज्ज झालेले आहेत. मोठ्या आनंदाने पूर्ण या ठिकाणी भारत भरून प्रत्येकाच्या हिंदू घरामध्ये, हिंदू भक्तांच्या घरामध्ये दीप प्रज्वलन होत आहे. मंदिरामध्ये होम हवन, या ठिकाणी अनेक धार्मिक कार्यक्रम, महाप्रसाद होत आहेत. आणि अशा शुभ मंगल प्रसंगी अशा प्रकारची अशुभ भावना, अशुभ बोलणे म्हणजे एक महापाप. आणि शबरी मातेचे उष्टी बोरे खाल्लेले आहेत प्रभू रामचंद्र, हाही उल्लेख आहे. आणि 14 वर्षे शिजवलेलं अन्न प्रभू रामचंद्रांनी खाल्लेले नाहीत. भ्राता लक्ष्मण हे निराहारी होते, निराहार, काहीच खाल्लेले नव्हते. त्यांची भक्ती, बंधू लक्ष्मणाची आपल्या वडील भावावर फार मोठी भक्ती होती. बंधू प्रेम, भरताचं बंधू प्रेम. मग असे असताना संपूर्ण जगामध्ये रामायणाचं, या रामचरित्राचं आदर्श एक पत्नी एक वचनी एक बाणी असे राम असताना आणि मग हे असे लोक, अविचारी लोक काय बोलतात, विचार करून बोलायला पाहिजे. म्हणून समाजामध्ये ज्या भक्तांच्या रामचंद्र प्रभूबद्दल आस्था आहे त्या आस्थेला ठेच पोहोचू देऊ नये. प्रत्येक देव आहेत, त्या देवांचे भक्त आहेत आणि अशा भक्तांच्या श्रद्धेला ठेच पोहोचेल असं कोणीही बोलू नये. नंतर खेद व्यक्त करून काही उपयोगाचे नाही. म्हणून 550 वर्षापूर्वी या भारतामध्ये आपले प्रभू रामचंद्र यांचे मंदिर आणि आज फार मोठ्या उत्साहाने भव्य दिव्य अशा मंदिरामध्ये प्रभू रामचंद्रांचं पदार्पण होणार आहे. प्राणप्रतिष्ठा त्या ठिकाणी आम्ही भारत देशातील सर्व भक्त लोक मिळून करणार आहोत. म्हणून 22 जानेवारीला प्रत्येक मंदिरामध्ये दीपप्रज्वलन, होम हवन आणि रोषणाई करा. भजन, कीर्तन, प्रवचन.
रामायणाची पारायणे, रामप्रभूच्या नामाचा जयघोष करा आणि यामुळे आपली संस्कृती, आपली श्रद्धा, आपला देश आणि शांततेने, समृद्धीने आणि प्रगतीपथावर जाईल. संस्कार वाचतील आणि संस्कारामुळेच देश मोठा होत असतो. प्रत्येक कुटुंबाची, प्रत्येक मनुष्याची प्रगती होत असते. शिक्षण आहे भरपूर, संस्कार नसतील आणि तो मनुष्य वाया जातो. आणि एक मनुष्य वाया गेला म्हणजे त्याचे कुटुंब उद्ध्वस्त झाले. एक कुटुंब उद्ध्वस्त झाले म्हणजे आणि या ठिकाणी एक गल्ली उद्ध्वस्त झाल्यासारखे आहे, समाज उद्ध्वस्त झाल्यासारखे आहे. म्हणून थेंबा थेंबाने थळे तळे साचे अशा प्रकारे प्रत्येक मनुष्यावर सुसंस्कार केलेले हे प्रभू रामचंद्र आहेत. आणि प्रभू रामचंद्राचं शुद्ध शुद्ध अशा प्रकारचं चरित्र असताना आणि त्या प्रभू रामचंद्राला मांसाहारी होते, मटण खाल्ले म्हणून आणि त्यांच्या चरित्रावर डाग ठेवणे हे आपलं कर्तव्य नव्हे, बरं का. काहीतरी प्रसिद्धी मिळेल म्हणून असं बोलणं हे योग्य नव्हे. म्हणून या प्रभू रामचंद्र प्रभू हे मांसाहारी होते या वाक्याचा आम्ही निषेध करीत आहोत. संपूर्ण भारतातील भक्त लोक निषेध करायला पाहिजे आणि हा व्हिडिओ प्रत्येक रामभक्ताला पोहोचायला पाहिजे. हे प्रत्येकाने या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि प्रभू रामचंद्राबद्दल आस्था ठेवा आणि यामुळे आपला विकास होऊन आपले कल्याण होईल. जय रामकृष्ण हरी.